मी जया राऊत, Joshi Marathi Music Studioमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत. रोज नवीन नवीन व्हिडिओसह आपल्या भेटीला येतच असतो. त्यातच आज एक व्हिडिओ बनवणं मला अत्यंत महत्त्वाचं वाटतंय, कारण या फॉरवर्ड युगामध्ये, आत्ताच्या युगामध्ये लोक घाबरत आहेत सोशल मीडिया वापरायला. जे आता माझा रोजच्या जीवनातला मी तुम्हाला अनुभव सांगेल. माझं तर स्वतः सोशल मीडिया चालवतेच मी, पण भरपूरदा असं मी अनुभवलं. माझ्या काही मैत्रिणी आहेत किंवा तुमचे कोणी नातेवाईक वगैरे तुम्ही सुद्धा अनुभवलं असेल. तर माझ्या बऱ्याच मैत्रिणी मला म्हणल्या की आम्ही Instagram वगैरे वापरत नाही म्हणे. म्हणजे मला कळत नाही त्या सोशल मीडियामध्ये वाईट असं काय आहे. अरे लोकांनी तुमच्या मनामध्ये विनाकारण भीती काढली. कोणी म्हणे की आमच्या घरचे आम्हाला सोशल मीडिया वापरू देत नाही. अहो तसं काही नाही, हा तुमच्या डोक्यात झालेला खूप मोठा गैरसमज आहे. सोशल मीडिया वाईट आहे असं अजिबात नाही. बरं ठीक आहे, चला. तुम्हाला असं वाटत असेल की सायबर क्राईम वाढले वगैरे, तुम्ही TV न्यूजमध्ये बघितलं असेल की कुणाचं तरी अकाउंट हॅक झालं वगैरे, माहिती लीक झाली आहे, आहे मान्य आहे मला, अशा गोष्टी होतात. पण हे सर्रास तुम्हाला डेली ऐकायला मिळतात का? डेली घडतात का? नाही ना. सोशल मीडिया तुम्ही कुठलंही अकाउंट ओपन करा, त्यावरती तुम्हाला पिन आहे ना, पासवर्ड लावू शकता तुम्ही तुमच्या अकाउंटला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, वापरणारे कोण आहोत? आपण. मग आपल्याला माहिती आहे आपल्याला त्याचा उपयोग करायचा की दुरुपयोग करायचा, आपल्या हातात आहे. म्हणजे तुम्ही घाबरणं जे गैरसमज झालेले आहेत ते दूर करा. सोशल मीडिया वापरा, तुम्ही अकाउंट आहे डाउनलोड वगैरे करू शकता आणि चांगल्या कामासाठी तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही मनोरंजन करू शकता, त्यात नवीन नवीन व्हिडिओज वगैरे बघू शकता, अजून तुमच्यासाठी कामाच्या बातम्या वगैरे तुम्हाला त्यात मिळू शकतात. कुणी जर इंटरेस्टेड असेल तर शेर शायरीसुद्धा असते. अजून भरपूर प्रकारच्या गोष्टी तुम्हाला सोशल मीडियावरती उपलब्ध आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, तुम्ही अपडेट राहता सोशल मीडियाशी. त्यामुळे जे घाबरणं आहे तुमचं सोशल मीडियाला ते डोक्यातून काढून टाका आणि जुन्या पद्धती, जुन्या विचारात जगणं सोडून द्या. सोशल मीडियामध्ये घाबरण्यासारखं असं काही नाही, उलट तुम्ही तुमच्या ज्ञानात भर पडते. मग कशाला तुम्ही असं ते विनाकारण फालतूचे विचार करणं सोडून द्या आणि घाबरणं तर सोडून द्या. मग वाट कसली बघताय? आजपासून सोशल मीडिया वापरायला सुरुवात करा. पण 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 टिस्ट असं सांगेल, चांगल्या कामासाठी वापरा, नाहीतर फालतू तुम्हाला बघायला त्यात भरपूर आहे. तुम्ही जर हातात घेतलं तर रील बघणार तुमचा हा वेळ वाया जाऊ शकतो. पण वापरणारे आपण आहोत ना, आपल्या हातात आहे, आपल्याला त्याचा वापर कसा करायचा, दुरुपयोग करायचा की चांगला करायचा. त्यामुळे घाबरू बिगरू काही नका. सगळ्या मनातल्या कुशंका काय असतील त्या काढून टाका. वाईट असं काही नाही. व्हॉट्सअप डाउनलोड करा, Facebook, Instagram काय अजून भरपूर आहे, सगळं वापरा. माझं तर मी वापरते. आणि काय म्हणतात ना, तिथे स्टोरेज वगैरे छान असतं. सोशल मीडियावर तुम्ही तुमच्या गोष्टीसाठी तुम्हाला भरपूर साऱ्या फॅसिलिटीजसुद्धा उपलब्ध असतात. तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, फोटोग्राफ वगैरे भरपूर काय. मग कशाला तुम्ही दूर राहताय सोशल मीडियापासून? सोशल मीडियाशी तुम्ही कनेक्ट व्हा.
मग तुम्हाला या ठिकाणी खरंच खऱ्या अर्थानं सोशल मीडियाचं महत्त्व कळेल. घाबरण्यासारखं असं काही नसतं, उगाच ते तुमच्या मनाचे भ्रम असतात, गैरसमज असतात. आणि घरच्यांना समजून सांगा तुम्ही सोशल मीडियामध्ये आजकालची जी फॉरवर्ड पिढी आहे ती अपडेट असते, मग आम्हीच का नको. थोडक्यात तुम्हाला करायचं काय, तुम्ही तुमच्या घरच्यांना सुद्धा सोशल मीडियाचं महत्त्व पटवून द्यायचे आणि जास्त ॲडिक्ट नाही व्हायचं. कामापुरतं वापरा तुम्ही, कामापुरतं वापरलं तर ठीक आहे, पण जर तुम्हाला त्याचा जास्त छंद लागला तर तुमच्यासाठी हानिकारक होऊ शकतं. फक्त आपल्याला काळजी काय घ्यायची आहे, ते आपल्यासाठी हानिकारक होऊ नये, आपल्यासाठी अपायकारक होऊ नये, म्हणून त्याचा वापर आपल्याला चांगल्याच गोष्टीसाठी करायचा आहे. असो तर मग वापरते ना सोशल मीडिया? हां, वापरते की नाही? सुरुवात करा मग वापरायला, न घाबरता आणि सतर्क करा. असो, आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबूया.